मित्रांनो, ठरवलं होतं वेगळं आणि झालं वेगळं. मला वाटलं की आज एखादा कॉमेडी व्हिडिओ बनावा, पण कधी नियोजन केलेलं काम कधी विस्कळीत होऊ शकतो, कधी त्याच्यावर आघात येऊ शकतो. हे माझ्या जीवनात आज घडलं. याला कारण काय, तर मी तुम्हाला सांगणार आहे. दुपारी अचानक मला एक फोनची रिंग वाजली आणि तो फोन मी उचलून कानाला लावलो. कानाला लावल्यानंतर जो आवाज 4-5 वर्षापूर्वी ऐकलेला आवाज अचानक माझ्या कानात ऐकायला आला. स्तब्ध झालो. विचार आला, तो आवाज असा होता की आता काय सांगू, अंतःकरणाला भिडणारा होता. ज्या आवाजाची मी 3-4 वर्षापासून वाट बघत होतो, तो आवाज आज माझ्या कानात गुंगायला लागला. त्यातून एक असा आवाज आला, मी तो ऐकण्यासाठी आतुर झालेला होतो. तो आवाज माझ्या कानात आज अचानक आला. तो आवाज कशाचा होता, कोणाचा होता आणि काय होता, हे तुम्हाला आता आज सांगणार आहे. तर ज्या वेळेस मी फोन कानाला लावला, ऐकतो, तर तिथून एक आवाज येतो जो मी 3-4 वर्षापूर्वी ऐकलेला होता आणि तो आज 3-4 वर्षानंतर ऐकायला येत आहे. ओके.